आणि बुलेटिनची सुरुवात करूया आत्ताच्या महत्त्वाच्या बातमीनं. आजची महत्त्वाची बातमी आहे की निवडणुका प्रचार जो आहे निवडणुकांचा तो आता समाप्त झालेला आहे आणि आता तयारी जी लागलेली आहे ती मतदानाची. राज्यामध्ये 20 नोव्हेंबरला मतदान होत आहे, तर मतमोजणी 23 नोव्हेंबरला होणार आहे. प्रचाराच्या तोफा आता थंडावलेल्या आहेत. तर आपण बघतोय की राज्यामध्ये तब्बल 25 दिवसांनंतर आता प्रचाराच्या तोफा आता थंडावलेल्या आहेत आणि आता मतदान जे आहे ते 20 तारखेला होणार आहे, तर मतमोजणी जी आहे ती 23 तारखेला होणार आहे. आज दिवसभर आपण पाहिलं की सर्वच पक्षांकडून, सर्वच पक्षाच्या नेत्यांकडून विविध ठिकाणी मोठमोठ्या रॅल्यांना संबोधित करण्यात आलं होतं. आणि यावरच बोलण्यासाठी आपल्यासोबत नाशिकवरून किरण गोटूर जोडले गेलेले आहेत. आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. किरण, आपण बघतोय आहे की आता प्रचाराच्या तोफा या थंडावलेल्या आहेत. नाशिकमध्ये आपण बघितलं पंतप्रधानांपासून अनेक मोठ्या दिग्गज नेत्यांच्या रॅलीज देखील इथे झाल्या होत्या आणि आता अखेर निवडणुकांचा हा जो प्रचाराचा जो झंझावात होता तो आता थंड झालाय. किरण.
वृषाली, खरं तर महाराष्ट्रामध्ये गेल्या एक महिन्यापासून अंदाजे हे प्रचाराच्या संपूर्ण जे आहे ते वेगवेगळे कार्यक्रम हे राबवण्यात आले आणि आज अखेर हे प्रचाराच्या तोफा हे थंडवल्याचं आपल्याला बघायला मिळते. नाशिक जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये 15 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या विधानसभा मतदारसंघामधले काही जे विधानसभा मतदारसंघ आहेत ते अत्यंत जे हॉट झाल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने नांदगाव असेल, चांदवड, नाशिक मध्य आणि जे येवला असे जे हे वेगवेगळे मतदारसंघ आहेत हे चर्चेत आलेले आहेत. वेगवेगळ्या कारणाने हे मतदारसंघ हे चर्चेत आल्याचं आपल्याला बघायला मिळालं. आज सुद्धा प्रचाराच्या शेवटच्या दिवशी अनेक जे आहेत उमेदवार बाईक रॅली काढून किंवा डोर टू डोर प्रचार करून मतदारांपर्यंत हे पोहोचण्याचा हे प्रयत्न केल्याचं आपल्याला आज बघायला मिळालं. अगदी पंतप्रधानांपासून ते अनेक वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख नेत्यांनी येऊन हे नाशिकमध्ये प्रचार केलेला आहे. आपापल्या उमेदवारांसाठी हे प्रचार केल्याचं आपल्याला बघायला मिळालं. पण आज अखेर हे प्रचाराच्या तोफा हे थंडवल्याचं आपल्याला बघायला मिळतं. 20 तारखेला मतदान आहे आणि त्याची तयारी आता निवडणूक आयोग असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल यांच्याकडनं केलं जात आहे. जवळपास नाशिक जिल्ह्यामध्ये 50 लाख लोक आहेत जे आपलं मतदानाचं जे हक्क बजावणार आहेत आणि त्याची तयारी जी आहे ते आता हे चालू झाल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. अनेक दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा ही नाशिकमध्ये पणाला लागलेली आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने जर आपण विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेसचे जे हेवीवेट नेते छगन भुजबळ यांची प्रतिष्ठा ही पणाला हे लागल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. अगदी काही दिवसांपूर्वी नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये भाजप आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमनेसामने आलेले होते आणि त्याच पद्धतीने अशा वेगवेगळ्या अँगलनी ही संपूर्ण निवडणूक आतापर्यंत हे रंगलेली आहे. त्यामुळे 20 तारखेला मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. जवळपास नाशिक जिल्ह्यामध्ये 50 लाखाहून अधिक मतदार आपलं मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यामुळे हे मतदार नेमकं कुणाला मतदान करतात, कौल कुणाला देतात?
नक्कीच किरण, आम्ही पुन्हा एकदा येऊ तुमच्याकडे, पण आता आपल्यासोबत संभाजीनगरहून विजय चिडे जोडले गेलेले आहेत. विजय, आपण बघितलं की संभाजीनगर हा संपूर्ण राज्यामध्ये सर्वात हॉट टॉपिक म्हणून त्याच्याकडे पाहिलं गेलं होतं. आपण मराठा आरक्षणाचा मुद्दा बघितला, इतरही मुद्दे बघितले आणि कुठेतरी मराठा आरक्षण या मुद्द्याभोवती यावेळेचं विधानसभा निवडणुकांचा प्रचार कुठेतरी आपल्याला फिरताना दिसला आणि जे काही आंदोलनं झाली त्यानंतर आता निवडणुकांमधला प्रचार देखील आपण पाहिला. संभाजीनगरमधला आता प्रचार हा थंडावलेला आहे. काय एकंदरीत परिस्थितीबद्दल सांगाल?
नक्कीच वृषाली, जर आपण पाहिलं तर मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू जे आहे ते संभाजीनगरहून आठव्या काही अंतरावरती बनलं होतं. मनोज जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी उपोषण देखील केलं होतं आणि त्यामुळं छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल किंवा मराठवाडा असेल, तो मराठा आरक्षणासाठी जो आहे मराठा फॅक्टर म्हणून ओळखला जाऊ लागला होता. आणि त्याच पार्श्वभूमीवरती लोकसभेची निवडणूक देखील पार पडली होती. मात्र त्यावेळी मनोज जरांगे पाटील यांची भूमिका देखील स्पष्ट होती. त्यामुळं मराठवाड्यामध्ये पाहिलं गेलं तर महायुतीला सर्वाधिक फटका जो आहे तो बसला होता. त्यामुळे आता विधानसभेमध्ये देखील मनोज जरांगे पाटील यांनी भूमिका जी आहे ती स्पष्ट केलेली आहे आणि त्यामुळे विधानसभेच्या तोंडावरती जर पाहिलं गेलं 46 मतदारसंघामध्ये मराठवाड्यातील आता मराठा फॅक्टर कसा चालणार याकडे सर्वांचं लक्ष लागून असणार आहे. छत्रपती संभाजीनगरचा विचार केला तर 9 मतदारसंघामध्ये जे आहे ते विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि यामुळे जवळपास तब्बल 300हून अधिक उमेदवार जे आहे ते रिंगणात उतरलेले आहे आणि त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक भागांमध्ये जर पाहिलं गेलं शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत जी आहे ती होणार आहे. शिवसेनेच्या फुटीनंतर जे आहे ते सर्वाधिक फटका उद्धव ठाकरे यांना छत्रपती संभाजीनगरमधून बसला होता, कारण उद्धव ठाकरे यांच्यासोबत शिवसेनेच्या 5 आमदार गेले होते आणि त्यामुळे एकच आमदार जो आहे तो छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांच्यासोबत होता आणि त्यामुळं ज्या ठिकाणी शिवसेना.
धन्यवाद. नक्कीच, तर आता प्रचार थंडावलेला आहे. धन्यवाद आपण दोघांनी दिलेल्या या महत्त्वाच्या माहितीबद्दल.